नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं मायाज इनोव्हेशन्स चॅनलमध्ये. अगदी पारंपरिक पद्धतीने कांद्याच्या पातीची भाजी कशी बनवतात ती मी आज तुम्हाला दाखवते. ही रेसिपी माझी आई बनवायची तशीच मी त्याच पद्धतीने तुम्हाला दाखवलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, रेसिपी सगळ्यांना खूप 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 आवडेल. आणि हो, ही रेसिपी जर तुम्ही पहिल्यांदाच ट्राय करत असाल तरी देखील फसणार नाही याची मी गॅरंटी देते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. कांद्याची पात आधी स्वच्छ निवडून घेतलेली, निवडून म्हणजे त्याचे पुढचे देठ वगैरे कट करून घेतलेली, स्वच्छ धुवून घेतली आणि त्याच्यानंतर मी अशी या पद्धतीने कट केलेली आहे. त्याचे जे छोटे छोटे कांदे असतात ते देखील मी कट केलेली आहेत आणि जे मोठे कांदे असतात त्याचं काय करायचं हे मी तुम्हाला नंतर सांगते व्हिडिओमध्ये. सहा ते सात लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्या आपल्याला ठेचून घ्यायच्या आहेत. फक्त अशा रुतवायच्या आहेत, अगदी बारीक पेस्ट बनवायची नाही. तो मोठा मोठा जो लसूण असतो ना तो ह्या भाजीमध्ये खाताना खूप टेस्टी लागतो, खूप छान लागतो. अगदी बारीक करायचं नाही, फक्त रुतवून घ्यायचं आहे लसूण आपल्याला. त्यासोबतच सहा ते सात हिरव्या मिरच्या कट करून घ्यायच्या आहेत.
कांद्याची
पात लोक अनेक प्रकारे बनवतात, कोण कांदा टोमॅटो घालून फोडणी घालून देखील ही भाजी बनवतात, पण तुम्ही या पद्धतीने जर भाजी बनवली तर तुम्हाला नक्कीच आवडेल याची मी गॅरंटी देते. तर इथे मी जाडसर लसूण ठेचून घेतलेला आहे खलबत्त्याने. आता आपल्याला फोडणी करायची आहे. मध्यम आचेवर एक कढाई ठेवलेली आहे, यामध्ये आपल्याला दोन ते अडीच चमचे तेल घालायचं आहे. तेल तुम्ही कोणत्याही कोणतेही कुकिंग ऑइल तुम्ही वापरू शकता. मी इथे शेंगदाणा तेल वापरत आहे, कारण शेंगदाणा तेलामध्ये ही भाजी खूप उत्तम लागते. मध्यम आचेवर आपल्याला ही भाजी बनवायची आहे. इथे तेल तेल छान गरम झालेलं आहे. आता यामध्ये बारीक चिरलेली मिरची आपल्याला घालायची आहे. हिरवी मिरची छान भाजून घ्यायची आहे. ही भाजी तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत खाऊ शकता. भाकरीसोबत खूप छान टेस्टी लागते. मिरची आपली भाजून झालेली आहे. आता ठेचून घेतलेला लसूण घालायचा आहे. लसूण आपल्याला लालसर भाजायचा नाही, त्याचा साधारण कच्चापणा निघून जाईल. काही सेकंदच लसूण आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आता इथे मी मसूरची डाळ वापरत आहे. अगदी दोन ते तीन चमचे मसूरची डाळ घातलेली आहे. त्यासोबतच दोन ते तीन चमचे शेंगदाणा पावडर आपल्याला घालायचा आहे. शेंगदाणा पावडर घरी आपण बनवून ठेवलेलाच असतो, त्यातलाच मी वापरलेला आहे. शेंगदाणे आधी भाजून घेतले होते आणि मग मी त्याची पावडर बनवलेली. आता हे तेलामध्ये छान खमंग आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये मी एक ते दोन मिनिटांसाठी तेलामध्ये डाळ आणि शेंगदाणा पावडर छान भाजून घेतलेली आहे.
आता दोन मिनिटांनंतर आपण जी भाजी चिरून घेतलेली आहे ती आपल्याला घालायची आहे. कांद्याची पात घालून झाल्यावर हे आपल्याला सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. छान प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मध्यमच ठेवायची आहे. आता तुम्ही हे मिक्स करत असताना किंवा तुम्ही कांद्याची पात जेव्हा घालाल तेव्हा लगेच मीठ वापरायचं नाही. मीठ आपण थोड्या वेळानंतर घालणार आहोत. कधी कधी काय होतं, कांद्याची पात आपल्याला भरपूर अशी दिसते आणि आपल्या हातून मीठ जास्त पडलं जातं. साधारण एक दोन मिनिटांसाठी मी तेलामध्ये भाजी छान जरा सॉफ्ट होऊन दिली. आता तुम्ही पाहू शकता भाजीची क्वांटिटी कमी झालेली दिसते. आता यावेळेस चवीनुसार मीठ आपल्याला घालायचं आहे. मीठ देखील आता भाजीमध्ये छान परतून घ्यायचं आहे. या भाजीमध्ये मी पाण्याचा एक थेंब देखील वापर केलेला नाही. मीठ घातल्यानंतर भाजीला जे पाणी सुटतं त्याच पाण्यामध्ये मी ही भाजी शिजवून घेणार आहे. तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवलं जे पाणी ग्रेव्ही रस्सा होता त्या भाजीचा. आता त्यामध्येच मी पाच ते सात मिनिटांसाठी ही भाजी शिजवून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवते आणि जवळून ती डाळ वगैरे पूर्ण छानपैकी शिजलेली आहे. पण एक लक्षात ठेवा, ही भाजी करत असताना डाळ आपल्याला एकदम गीर अशी शिजवायची नाहीये, ती थोडीफार असं खाताना क्रंची टाईप थोडीशी लागली पाहिजे. अगदी जर डाळ गीर झाली तर भाजीला टेस्ट येणार नाही. त्यामुळे ती डाळ व्यवस्थित थोडीशी काय म्हणतात एकदम गीर होण्याच्या पूर्वीची जी प असेल ना त्या स्टेजला ती डाळ हवी. जे मीठ मिठाचं जे पाणी सुटलेलं ते देखील पूर्ण सुकलेलं आहे. भाजी आपली पूर्णपणे शिजलेली आहे. मी व्हिडिओमध्ये दाखवते बघा. आता भाजी तर आपली तयार झालेली आहे. आता एक दोन तीन कांदे मोठे होते ह्या कांद्याच्या पातीला, तर मी त्याचं काय केलं, एका छोट्याशा कढईमध्ये मी तेलाचे काही थेंब टाकले आणि यामध्ये मी कांदा रोस्ट करून घेतला.
तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कांद्याचे
कांद्याचे दोन भाग करू देखील रोस्ट करू शकता. मी असेच टाकलेले आहेत ते. आता गॅस बंद करून चला करूया प्लेटिंग. जर खाण्याबद्दल बोलायचं झालं तर ही भाजी भाकरीसोबत अप्रतिम लागते, त्याला तोडच नाही. पण इथे मी चपातीचा वापर केलेला आहे. इथे मी एक फुलका घेतलेला आहे. फुलक्यासोबत ही भाजी देखील खूप छान लागते. आता कांदा जे आपण रोस्ट करून घेतलेला तो घेतलेला आहे. कांद्यावरती थोडंसं मी घरचं लाल तिखट आणि थोडंसं मिठाचा वापर केलेला आहे, कारण हे कॉम्बिनेशन खूप छान लागते. तर मैत्रिणींनो, ही रेसिपी जरूर ट्राय करा. आणि हो, जर तुम्ही पहिल्यांदाच कांद्याच्या पातीची भाजी बनवणार असाल ती देखील उत्तम होणार याची मी गॅरंटी देते. फक्त आपल्याला डाळ एकदम गीर शिजवून घ्यायची नाही, ती थोडीफार कच्च्यावरतीच राहिली पाहिजे.
आणि हो, पहिल्यांदाच जरी बनवणार असाल तरी देखील ही रेसिपी फसणार नाही. फक्त डाळ एकदम गिर शिजवून घ्यायची नाही. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मी माया, पुन्हा भेटूया अशाच छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.